तर कुणाल पाटलांनी आत्मघातकी निर्णय घेऊ नये असं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष harshvardhan sapkal यांनी त्यांना सल्ला दिलाय. भाजप चेटकीण आहे, धमकावून नेते फोडतायत असं सपकाळांनी म्हटलंय. कुणाल यांचे वडील मोठे नेते होते, त्यांना दुःख होत असेल असंही सपकाळांनी म्हटलंय. भाजपकडे स्वतःचे नेते नाहीत असा आरोप देखील सपकाळांनी केलाय.
कुणाल पाटलांनी हा आत्मघाती निर्णय घेऊ नये. त्यांचे आजोबा हे काँग्रेसकडून खासदार होते, त्यांचे वडील जे आहेत हे दीर्घकाळ मंत्रिमंडळात राहिले, काँग्रेसचे मोठे नेते होते. रोहिदासदाजी पाटलांना सर्व विभाग मिळालेले आहेत आणि असं एक वैभव असणारं हे घर आहे. हे टाकलेलं जे कुंपण होतं हे वास्तविक पाहता हे कुंपण काँग्रेसच्या विचारांच्या संरक्षणाकरता होतं, मात्र आता हे कुंपणच शेत खाताना दिसतंय. ही अत्यंत दुर्दैवी स्वरूपाची बाब आहे. भारतीय जनता पार्टी स्वतःचे नेते त्यांच्याजवळ नाहीत, ते स्वतःचे नेते निर्माण करू शकत नाही, म्हणून ती चेटकीण आहे आणि ही भाजप चेटकीण काँग्रेसच्या नेत्यांना जे खाते त्यातलं हे उदाहरण आहे.
तर आमच्या पक्षामध्ये कोणी येत असेल तर आम्ही त्यांचं स्वागतच करू अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी दिली आहे.
आमच्या पक्षाचा विस्तार करायचा आहे आणि हा विस्तार करत असताना आता विविध पक्षातनं त्या पक्षाच्या नेतृत्वावर विश्वास नसल्यामुळे किंवा त्या पक्षांमध्ये भवितव्य दिसत नसल्यामुळे काही लोक जर आमच्याकडे येत असतील तर आम्ही त्यांचं निश्चित स्वागत करू.